पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील पाटस या ठिकाणी बस डेपो सुरू व्हावा यासाठी पाटस ग्रामस्थांच्या आणि पाटस ग्रामविकास फाउंडेशन यांच्या वतीनं गेल्या काही महिन्यांमध्ये उपोषण करण्यात आलं होतं. परंतु काही दिवस उलटून गेले तरी पाटस डेपोचा प्रश्न सुटत नसल्या कारणानं शनिवारी म्हणजेच 12 जानेवारी रोजी पाटस ग्रामस्थांच्या वतीनं पाटस बंदची हाक दिली. यामध्ये सर्व व्यापारी वर्गाने सहकार्य केलं. याविषयी अधिक माहिती घेतली आहे आमच्या वृत्तसंपादिका नेहा सातपुते यांनी.
पाटसचा एक नागरिक आहात. हे जो फाउंडेशन तर्फे जो बस डेपो व्हावे म्हणून जे मागणी करते ते मागणी चुकीचं मागणी आहे का व्यवस्थित आहे?
नाही, ही मागणी फाउंडेशनची आणि गावकऱ्यांची आहे.
हां,
दोन्हीची मागणी की पाटस गावाला स्टँड झालं पाहिजे, डेपो झाला पाहिजे.
पाटस डेपो झाल्यानंतर पाटसकरांना चांगले होणार का वाईट होणार?
चांगलंच होणार ना.
एकच होता की सध्या बस डेपो हा खूप मोठा विषय होता.
हं,
तर त्याच्यानंतर आमचा विषय एवढाच होता की कमीत कमी तिथं शेड व्हावं आणि त्यासाठी आम्ही ते उपोषण केलं होतं.
हं,
आमदार साहेब स्वतः आले, त्यांनी आश्वासन दिलं आम्हाला की एक 15 दिवसातच आम्ही ते करू.
हं, हं,
त्यानंतर 6 महिन्याचा कालावधी मागितला, 6 महिने पूर्ण झाले.
हं,
मग आता लोकप्रतिनिधींकडून जेव्हा हा विषय होत नाही पूर्ण, तेव्हा तो हा विषय आम्ही आता परत ST महामंडळाकडे घेऊन गेलो आणि त्यांना विनंती करायची होती आम्हाला की आता या प्रश्नामध्ये तुम्हीच लक्ष घाला.
हं,
प्रशासकीय त्यांचे आज विभागीय आयुक्तही आले होते, त्यांनीही सांगितलं की या प्रश्नामध्ये आम्ही लक्ष घालू आणि जो शेड आता प्राथमिक स्वरूपात तिथं STचं शेड उभारण्यात येईल आणि त्यासाठी आम्ही पूर्ण 100% प्रयत्न करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय.
हं, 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 हं,
तर याच्या मागे कुठलाही राजकीय विषय नव्हता. हा गावाचा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि गावातील सगळी मंडळी या प्रश्नामध्ये अगदी गावाचा म्हणजे राजकीय जोडे बाहेर ठेवून आज एकत्र आले आणि त्यांनी गावात उपोषणाला पूर्णपणे साथ दिली, व्यापाऱ्यांनी साथ दिली, ग्रामस्थांनीही साथ दिली आणि हा बंद यशस्वी ठरला.
हं,
याचं कारण एकच आहे की ही खूप गरज आहे काळाची. आज पाटसला ST stand नाही, कुठं थांबण्यासाठी जागाही नाही आणि त्याच्यासाठी जे आम्ही हे आज उपोषण हे केलं होतं, गाव बंदचं जे हाक दिली होती त्याला ग्रामस्थांनी पूर्ण साथ दिली आहे. आज ST महामंडळाचे पदाधिकारी इथे आले होते, त्यांनी या 2-3 दिवसामध्ये आम्ही या विषयावरचं काय आहे ते तुम्हाला कळवू आणि लवकरात लवकर प्रथमतः शेड आणि तिथं कंट्रोल.
हं.
संपूर्ण गावाने हा विषय इनिशिएटिव्हली घेतला. पाटस बंद ठेवल्याशिवाय हा विषय तेवढा बोर्डावर येणार नव्हता आणि संपूर्ण पाटसनी कडकडीत बंद ठेवला. सकाळपासून एकही दुकान, साधी चहाची टपरी सुद्धा उघडी नव्हती. म्हणजेच कळलंय की गावाला सुद्धा हवंय की ST stand, ST depot हा 40 वर्षापासूनचा प्रलंबित प्रश्न आहे, हा पूर्ण घ्यायला पाहिजे, हा मार्गी लागला पाहिजे. प्रवाशांचे जे हाल होत आहेत, विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत, यातनं काहीतरी मार्ग निघाला पाहिजे, ते हाल थांबले पाहिजेत त्यांचे. यासाठी संपूर्ण ग्रामस्थांनी हा बंद आयोजित केला होता आणि तो पाळला. त्याबद्दल अगदी ग्रामस्थांचं अभिनंदन करतो मी की सर्वांनी हा बंद 100% यशस्वी केला.
D News मराठीसाठी वृत्तसंपादिका नेहा सातपुते, दौंड, पुणे.